नमस्कार मित्रांनो, सरकारी नोकरीच या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण या चॅनलवर नवीन आहात तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आपण पाहणार आहोत संचालक लेखा व कोषागारे पुणे विभाग यांचे अधीनस्थ असलेल्या कार्यालयामध्ये पुणे, सातारा, सोलापूर व कोल्हापूर या कार्यालयामध्ये कनिष्ठ लेखापाल गट क वेतनस्तर एस दहामध्ये जाहिरात निघालेली आहे. जाहिरातीची कुल पदे पंच्याहत्तर आहेत. त्यामध्ये नव्याने सामाजिक, शैक्षणिक मागास प्रवर्ग तसेच आर्थिक दुर्बल घटक यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तसेच अनाथ उमेदवाराकरता एक जागा व दिव्यांगाकरता तीन पदे निश्चित करण्यात आलेली आहे. जाहिरातीचा कालावधी हा दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते तीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. सर्वांनी हा कालावधी लक्षात ठेवावा. एकच महिना अवधी असणार आहे. त्यानंतर कनिष्ठ लेखापाल या पदाकरता शैक्षणिक अर्हता संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी, तांत्रिक अर्थामध्ये मराठी टंकलेखनाचा तीस मिनिटाचा वेग, तसेच इंग्लिश टंकलेखनाकरता चाळीस मिनिटाचा वेग त्यांनी दिलेला आहे. व उमेदवारांना परीक्षा शुल्क अराखीव उमेदवाराकरता एक हजार तसेच राखीव उमेदवाराकरता नऊशे इतका शुल्क करण्यात आलेला. फॉर्म भरण्याकरता समयमर्यादा असल्याने हा व्हिडिओ आपण आपल्या मित्रपरिवारापर्यंत लवकरात लवकर पोहोचवावा, जेणेकरून त्यांना वेळीच फॉर्म भरण्यास मदत होईल. धन्यवाद.